दरवर्षीप्रमाणे यंदाही सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवारपासून संस्थेच्या कार्यालयात श्री गणेश उत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. या दरम्यान समाजातील गुणवंत विद्यार्थी तसेच मान्यवरांचा सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात ज्येष्ठ समाजसेवक पुंडलिकराव पोतदार, अहिर सुवर्णकार समाजाचे माजी अध्यक्ष रवींद्र मैद, मुकुंदराव येवलेकर, कृष्णाजी बागुल, प्रमोद मैद, भारत वडनेरे, देवीदास दंडगव्हाळ, प्रकाश थोरात, दत्ताजी दंडगव्हाळ, गणेश इखनकर, अनिल दुसाने यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आपल्या कर्तृत्वाने यश संपादन केले. अशा मान्यवरांचा सत्कार मातृसंस्थेच्या वतीने करण्यात आला. लक्ष न्यूजचे संचालक आणि संपादक कौशल वाखारकर यांना समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही दरवर्षीप्रमाणे दरवेळेस गणपतीच्या याच्यामध्ये आम्ही सणामध्ये अहिर सुवर्णकार समाजातले मंडळातले सर्व गुणवंत विद्यार्थी, प्रतिष्ठित लोक सगळ्यांचा मान सन्मान करतो आणि हीच प्रगती पुढे आणखी होऊ द्या अशी मी समाजाला पण हे म्हणते. आणि सगळेजण वेगवेगळ्या क्षेत्रात इतकी प्रगती करतायत की आपला आपल्यावर सुद्धा विश्वास बसत नाहीये. तर अशीच प्रगती व्यवस्थित होऊ द्या आणि ह्यावेळेस आमचे शंभरच्या वर झालेले सगळे गुणवंत यादीमध्ये या आणखी जास्त व्हायला पाहिजे, हीच मी अपेक्षा समाजाकडून करते. धन्यवाद.
सुवर्णकार समाजामध्ये अनेक गायक मंडळी पण आहेत आणि त्या सगळ्या गायकांना एक एकत्र आणून आम्ही काल एक शुभारंभाचा प्रोग्राम इथे सोनारवाड्यामध्ये केला. आज स्वरांची नावाचा ग्रुप आम्ही स्थापन केलाय, तर त्याला सगळ्या आपण सर्वांनी सतत प्रतिसाद द्यावा. धन्यवाद. समाजाचे जे सगळे गुणवंत विद्यार्थी आहेत आणि सुवर्णकार समाजात जे अतिशय मोलाचं काम करतायत, पण ते लोकांपर्यंत पोहोचणं हे खूप गरजेचं आहे आणि त्याची जी जबाबदारी आहे आपल्या या सुवर्णकार समाजाच्या खूप चांगल्या पद्धतीने कार्य करणाऱ्या लोकांनी आज इथे घेतली. त्या सगळ्या कलाकारांची, हार्डवर्क करणाऱ्या लोकांची दखल घेतली, हे अतिशय गौरवास्पद आहे. त्यामुळे मी पूर्ण सुवर्णकार समाजाचे आभार मानते. Thank you.
मी अहिर सुवर्णकार समाजाच्या वतीने बोलते. यावर्षी जो प- पारितोषिक वितरण सोहळा झाला, त्या यावर्षी झालाच, पण दरवर्षी ह्याच्याही पेक्षा जास्त झाला पाहिजे. वर्षानुवर्ष दरवर्षी उन्नती झाली पाहिजे त्याच्यात. ही एक आमची क- म्हणजे खूप मनापासून इच्छा आहे. आणि शिवाय आपल्या आज स्वरांची याच्या ही सुद्धा दरवर्षी या असे छान छान गाणे, भाव- भावगीतं, भक्तिगीतं असे दरवर्षी साजरे केलेच पाहिजे आपण. आणि आपल्या समाजाने वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेऊन स- असे पुरस्कार मुलांनी मिळ- मिळवले पाहिजे, लेडीजनी पण मिळवले पाहिजे, जेंट्सनी पण त्याच्यात सहभाग घेतला पाहिजे, अशी आमची इच्छा आहे मनापासून.
या ठिकाणी एक अतिशय सुंदर कार्यक्रम अहिर सुवर्णकार समाज संस्था सोमवार पेठ नाशिक यांच्यातर्फे आयोजित केलेला होता. समाजातील गुणवंत विद्यार्थी, त्याचबरोबर समाजामध्ये अतिशय चांगली कामगिरी करणारे आमचे सगळे बांधव यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला होता. खूप छान या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला. खूप मोठ्या प्रमाणात समाज बांधव आजच्या या कार्यक्रमासाठी पाऊस आणि बाहेरची गर्दी याला न जुमानता त्यांनी आपली उपस्थिती नोंदवली. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झालेल्या या कार्यक्रमानंतर स्वरुची भोजन या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. त्याचाही समाज बांधवांनी गणेशोत्सवाच्या या पर्व काळात आनंद घेतला. अशा पद्धतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.